बाळा, शांत मनाने हा संदेश ऐक आणि शांत मनाने हा संदेश ऐकून तसंच वागण्यास सुरुवात कर, कारण की तुझे दिवस बदलणार आहेत. संदेश संपूर्ण ऐक, जेणेकरून तुला सर्व काही नियम आणि सर्व काही तुझ्या जीवनात आयुष्यात येणारे क्षण ते समजतील. चॅनलला सबस्क्राईब कर आणि आपल्या कमेंट्समध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ लिह. तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करणार आहे. तुझं आयुष्य खूप सुंदर होणार आहे. आता ऐक बाळा, तुझं जीवन खूप सुंदर होणार आहे. तुझ्या सगळ्या दुःखांचं निवारण होणार आहे. हा तुझ्या गुरुचा आशीर्वाद आहे. मनापर्यंत जपलं तर मनापर्यंत नक्की पोचेल. हा माझा शब्द आहे. हा तुझा गुरुचा अगदी हक्काने दिलेला शब्द आहे आणि तो कधीच वाया जाणार नाही आणि तुला कधीच कमी पडणार सुद्धा नाही. लक्षात ठेव, जोपर्यंत तू माझं नामस्मरण करत आहे तुझ्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होणार आहे. यश तर तुला नक्कीच मिळणार आहे. यशाची तू आता सुरुवात केलेली आहे, ते शेवटपर्यंत तसंच टिकून राहणार आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तू खूप इतरांना जीव लावतो, त्यांच्यासाठी जीवाचं रान करतो, तरीही तुझ्या या जीवनात ते अंधाराचं वादळ आणण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांपासून तू सावध हो आणि नामस्मरणामध्ये तुझा वेळ घालव. वेळ कधी वाया जात नाही, ती वेळ वाया जाऊसुद्धा देऊ नकोस, कारण वेळेला खूप महत्त्व आहे आणि गेलेली वेळ पुन्हा येत नाही आणि आलेली वेळ ती जात राहते. बाळा, श्रद्धा मनात असेल ना, सर्वीकडे देवच दिसतो आणि जसा जसा आपल्याला देव दिसत जातो, आपली श्रद्धा वाढत जाते, तसं तसं आपलं सगळं चांगलं होत असतं. तू निराधार पक्ष्यांना बाजरीचे दाणे टाक, ज्वारीचे दाणे टाक, त्यांचा आशीर्वाद घे. भुक्या श्वानांना गोड बिस बिस्किट टाक, गोड पोळी टाक, त्यांचा आशीर्वाद मिळेल. मुंग्यांना साखर टाक, गाईला चपाती खाऊ घाल, त्यांचा आशीर्वाद तुला मिळेल. बघ, तू इथेच यांच्यात पुण्य मिळवतो आहेस, तर तुझं का चांगलं होणार नाही? कारण की मी शब्द बोलणारे, त्यांना काहीही बोलता येत नाही, अशा प्राण्यांचे तू आशीर्वाद घेत आहे. म्हणून तू माणसाची वाट सोडून मुक्या प्राण्यांना जास्तीत जास्त जीव लावण्याचा प्रयत्न कर. बाळा, देव कधीच कोणाची नशीब लिहित नाही. आपले कर्म, आपला व्यवहार आणि आपलं नशीब तेच आपले कर्म लिहितात. म्हणून नशिबावर, कर्मावर आणि आपल्या स्वतःवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. भगवंत एकनिष्ठ असतो तर आपण एकनिष्ठच राहायला पाहिजे. भगवंतासोबत कधीच खोटं बोलू नये, कारण की भगवंताला सगळं काही ठाऊक असतो. तू विचार करत असतो मी फक्त दिसत असतो. अरे दिसत नसलो तरी मी सगळं जाणीव करत असतो आणि मला सगळी जाणीव असते आणि मला सगळं काही ठाऊक असतं की तुझ्या नशिबात आता पुढे काय आहे. म्हणून तुला मी वारंवार सावध करत असतो आणि तुझ्याकडे माझं लक्षसुद्धा असतं. म्हणून तू डगमगू नकोस.
तू नि निर्मळ मनाने आणि स्वच्छ मनाने सेवा करत राहा. तुझं भाग्य उदय लवकरच होणार आहे. दिवाळीच्या आत तुला खूप सुंदर सुंदर गोष्टी तुझ्या आयुष्यात घडणार आहे आणि दिवाळीनंतर तुला अचानक धनलाभसुद्धा होणार आहे. म्हणून हा संदेश तू दोन जणांना पाठवून बघ आणि त्यांना सांगून बघ, हा संदेश ऐका असं सांग. त्यांना यश मिळालं की तुला आपोआप यश मिळेल आणि तुझ्या यशात तू सुखी होशील, त्यांच्या यशाचे सुखसुद्धा तुझ्या वाट्याला येईल. म्हणून मनापासून जी सेवा करतोयस ती सेवा करत राहा. अरे माझ्या बाळा, सुखाच्या परिस्थितीत आपण सुखाने जगायचा प्रयत्न करतो तर आपोआप आपल्या घरात, आपल्या जीवनात सुख यायला सुरुवात होते. म्हणून सुखाचीच चावळ ठेवायची. दुःख जरी आलं ना तरी पुढे जाऊन आपण सुखात राहू असा विचार करत राहायचा. सकारात्मक विचार केल्याने आपल्या आयुष्यात सुखच सुख येत असतं. म्हणून दुःखाला बाजूला करत राहायचं. कितीही मोठं संकट असू दे, कितीही मोठं दुःख असू दे, ते बाजूला सारून पुढे चालत राहायचं. बघ तुझ्या घरात सुखाच्या राशी कशा उंच उंच थरावर जातील आणि तुझ्या आयुष्यात धन, सुख, ऐश्वर, आनंद सर्व काही येईल. म्हणून चिंता करू नकोस आणि वेळ वाया घालवू नकोस. सेवा करत राहा. सेवेचं फळ नक्की मिळेल. विश्वास ठेव माझ्यावर. मी सदैव तुझ्या पाठीशी राहील. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी राहील.